सासऱ्यासोबत मोटरसायकलवर लग्न समारंभासाठी चाललेल्या महिलेच्या गळ्यातील साडेतीन तोळे वजनाचे सोन्याचे गंठण हिसका मारून तोडून नेणाऱ्या दोघांपैकी एका सराईत गुन्हेगाराला एमआयडीसी पोलिसांनी जेरबंद केले आहे. त्याच्याकडून चोरीचे दागिने आणि मोटरसायकल असा सुमारे दोन लाख पंचवीस हजाराचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. निंबळक ते निमगाव घाणा रोडवर सतरा डिसेंबरला दुपारी साडेतीनच्या सुमारास ही घटना घडली होती. याबाबत दत्तात्रय सोजीबा मुठे, वय छप्पन्न, राहणार निंबळक, तालुका नगर यांनी एमआयडीसी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या जबरी चोरीच्या गुन्ह्याचा बारकाईने तपास करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप यांना सदरचा गुन्हा हा आरोपी अक्षय सुरेश कुलथे, राहणार राहुरी आणि त्याचा साथीदार गणेश शेटे, राहणार राहुरी यांनी मिळून केला आहे आणि ते सध्या पडेगाव, तालुका श्रीरामपूर येथे असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार सानप यांनी एमआयडीसी पोलीस स्टेशनचे एक पथक तयार करून त्यांना पडेगाव येथे पाठवले. या पथकाने आरोपी अक्षय कुलथे या सापळा रचून शिताफीने ताब्यात घेतले. त्याचा दुसरा साथीदार पसार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. हे दोन्ही सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, नगर ग्रामीणचे पोलीस उपअधीक्षक संपतराव भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप, उपनिरीक्षक Changdev Handal, police head constable Nandkishor Sangle, Raju Sudrik, Anil Awhad, police Naik Vishnu Bhagwat, police constable Kishor Jadhav, Gajanan Gaikwad, Navnath Dahiphale, mobile सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुंडू यांच्या पथकाने केली आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.